Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, ग गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार बावीस ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी इथे अर्पण करायची फक्त एक सुपारी. ही सुपारी अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कण कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा अथर्व शीर्षमचं पठण करू शकतात. आता तुम्हाला अथ अथर्व शीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचं सुद्धा एकशे आठ वेळा जप केला तरीही चालणार. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही जर मोदक बनवले असेल तर मोदकाचा नैवेद्य अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना आवर्जून आपल्याला अर्पण करायचे. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, जास्वंदाचे फूल अतिशय प्रिय आहेत. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं. त्याचबरोबर दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांच्या हाताने जे गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं आहे. तसंच आपल्या मुलांना जेव्हा आपण ganapati atharvashirshचं पठण करणार तेव्हा आपल्या मुलांना बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तुम्ही एकशे आठ वेळा मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं या मंत्राचं पठण हे करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदर्शनाचं सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. चंद्रोदयाची वेळ आपल्याला पाहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवायचं आणि चंद्रदर्शन घेतल्यानंतरच आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि गणपतीची आरती म्हणायची आहे. जास्वंदाचं फूल आणि दुर्वा वाहून आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आणि गुरुवारी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो नऊ वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. तर अशा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, त्याचबरोबर आपल्या मुलांकरता काही उपाय केली तर त्याचे आपल्याला अतिशय सुफळ हे प्राप्त होत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. तसेच या सुपारीपासून जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला एक सुपारीही लागणार आहे. जी आपण सुपारी घेणार आहे ती नवीन कोरी असली पाहिजे. पहिला पूजेमध्ये वापरलेली सुपारी जी आहे ती आपल्याला ह्या उपायामध्ये घेता येणार नाही. आपल्याला एक तामण घ्यायचं, तामणामध्ये ही सुपारी ठेवायची आणि ह्या सुपारीला आपल्याला जलाभिषेक करायचा. अकरा पळी पाणी ह्या सुपारीवर आपल्याला अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर ह्या सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला लाल रंगाचा एक कॉटनचा कपडासुद्धा घ्यायचा आहे. हा कॉटनचा कपडा आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आपल्याला आणि ही सुपारी जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं. जसं की तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. श्री हरी विष्णूंची पूजा आणि सेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. त्याचबरोबर आपल्याला अकरा वेळा ganapati atharvashirshचं पठण हे करायचं. अकरा वेळा ganapati atharvashirshचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं, केलेल्या सेवेचं शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर गणपती बाप्पांची कृपा तर होतेच होते, पण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर ही जी सुपारी आहे ती आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यावर ठेवून द्यायची. ह्या सुपारीला आपल्याला चंदनाने टिळा हा लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोड्या अक्षदासुद्धा अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर ह्या सुपारीला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला बांधून घ्यायची आणि त्याची पोटलीही तयार करायची आणि ही पोटली जी आहे संपूर्ण दिवसभर गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायची आहे. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला देवपूजा करून घ्यायची, देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, गणपती बाप्पा आणि इतर देवतांची विधिवत पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, संकट आहे, दुःख आहे, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर ती पोटली आपल्याला तिकडनं उचलायची. आता ही पोटली जी आहे ती तुम्ही एकतर पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये जिथे तिजोरी असेल त्याच्यामध्ये ठेवली तरीही चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळते. त्यामुळे आलेला पैसा हा आपल्या घरी टिकून राहतो, ज्यामुळे आपलं दारिद्र्य हे नष्ट होतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.